या पाच औषधी तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवतील. लहान काय आणि मोठे काय, वातावरण बदलले की आपण लगेच आजारी पडतो. ते आजारी पडल्यामुळे आपल्या दैनंदिन कामामध्ये व्यत्यय येतो. रोगप्रतिकारशक्ती कमी असल्याने वातावरणाचा आपल्यावर परिणाम होतो. मग ही रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काय करा? या पाच औषधी तुम्ही घेतल्या तर तुमची रोगप्रतिकारशक्ती नक्की वाढेल. पहिले तुळस. तुळशीची पाने स्वच्छ धुवून घ्यायची. तुळशीची पाने खाल्ल्याने सर्दी, खोकला कमी होतो. तुळशी अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीव्हायरल असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवते. दुसरे म्हणजे हळद. हळद सुद्धा अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीव्हायरल आहे, सूज कमी करणारी असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. तिसरे आहे आले. आल्याचा रस रुची तर वाढवतोच, पण त्यासोबत पचनास मदत करतो, शिवाय सूज आणि दुखणे कमी करतो. चौथे आहे गुडुची. गुडुची म्हणजे गुळवेल. गुडुची सुद्धा जंतुनाशक असल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. गुळवेल डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या. पाचवे आहे मध. मध हे सूज कमी करण्यास मदत करते. आता तुळस, हळद, आले आणि मध यांचे सेवन कसे करायचे हे पाहूया. एका पातेल्यात एक कप पाणी उकळवायला ठेवा. त्याच्यात तुळशीची धुतलेली पाने, हळद, मिरेपूड, आले हे सगळे घालून ते पाणी उकळवा. त्याचा काढा बनवायचा, म्हणजेच पाव कप पाणी राहूपर्यंत हे पाणी उकळवायचे. त्याच्यानंतर हे पाणी गाळून घ्यायचं आणि हे पाणी गार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा मध टाकून रोज सकाळी हे पाणी पिल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्यामुळे तुम्हाला एक बोनस औषध सांगणार आहे, ते आहे सुवर्णप्राशन. लहान मुलांमध्ये बुद्धी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी पुष्य नक्षत्राच्या दिवशी सुवर्णप्राशन दिल्याने खूप फायदा होतो.